जय महाराष्ट्र मित्रांनो मित्रांनो मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनामार्फत एक ऑक्टोबरपासून या महिलांना मिळणार आहे वर्षाला तीन गॅस सिलेंडर फ्री. ते कोणत्या महिलांना भेटणार आहे सविस्तर आपण जी आरमध्ये पाहूया. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आताच एक लाईक करा, तसेच आपले टेलिग्राम चॅनलही जॉईन करून ठेवा. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देण्यास निर्णय घेतलेला आहे. सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षा वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली आहे व हे मुख्यमंत्री अन्नपूर्णाचा यो लाभ फक्त लाडकी बहीण योजनेमध्ये जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना हा वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आहे. शासन निर्णय काय आहे ते पाहू आपण. केंद्र शासनाच्या प्र प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बा बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. या योजनेला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे नाव दिले आहे. असा प्रकार हा जी आर होता. तुम्हाला एक तारखेपासून सर्व लाडकी बहीण योजनेमध्ये जेवढे प्राप्त महिला आहेत त्यांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.